आज छत्रपती संभाजी राजांचा घोड्यावरचा पुतळा हा आपण युवकांसाठी, शिवप्रेमींसाठी राष्ट्रीय जन्मोत्सव आणि राष्ट्रीय संभाजीराजेंची जयंती साजरी करायचा निर्णय आमच्या छावा संघटनेने, भारत क्रांती मिशनने घेतला आणि ती संकल्पना घेऊन हा पुतळा आपण बनवलेला आहे. आणि या पुतळ्याचं उद्दिष्ट एवढाच आहे तर 3 वर्षापासून आमचे किशोरभाऊ चव्हाण आम्ही सर्वजण दिल्ली इथं छत्रपतींची, संभाजीराजेंची जयंती साजरी करतो, पण खरे छत्रपती संभाजी राजांचा लढाऊ व्यक्ती म्हणून त्यांचा घोड्यावरचा पुतळा नव्हता आणि इतिहासामध्ये सुद्धा त्याची नोंद व्हायला पाहिजे का अशा पद्धतीने घोड्यावरचा पुतळा आपण देशभर जर दाखवला तर छत्रपतींनी, संभाजीराजेंनी जे एवढ्या लढाया केलेल्या आहेत आणि त्या लढायांमध्ये ते पूर्ण जिंकलेले आहेत, ते युवकांमध्ये कळलं पाहिजे आणि सरकारला सुद्धा ते कळलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज नाशिक, संभाजीनगर, धुळे आणि अनेक 4 राज्यांमधून हा रथ घेऊन जातोय. आणि खरोखर कालपासून, परवापासून जे आपल्या सीमेवर महाराष्ट्रातले युवक आपलं रक्षण करतात आर्मीमध्ये, त्यांनी सुद्धा काल आणि परवा आमच्याशी व्हॉट्सअप कॉल करून संदेश दिला का जो आज रथ येतो तो देशाला आणि हिंदू धर्माला, आम्हाला सर्वांना दिशा देणारा संभाजी राजांची प्रेरणा घेऊन आपल्या समोर जो दुश्मन उभा आहे, संभाजी राजेंची ऊर्जा घेऊन पाकिस्तानमधले जे आतंकवादी आहेत ते नष्ट करायची ताकद ही आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हीच ऊर्जा घेऊन आज आमचे शिवप्रेमी सर्व दिल्लीकडे रवाना होणार आहे.
आपलं नाव सांगा. आपलं नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
विलास पांगारकर, नाशिक.
मी किशोर चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती महोत्सव दिल्ली. या जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष विलासभाऊ पांगरकर यांच्या नेतृत्वात भारतातील सर्वात पहिला पुतळा, घोड्यावरचा अश्वारूढ पुतळ्याची Rathyatra नाशिक ते दिल्ली ही जात आहे. ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. विशेष म्हणून दिल्लीच्या ज्या जयंती कार्यक्रमाला जे आपण करतोय जयंती कार्यक्रम, महाराष्ट्र सरकार सुद्धा आपल्या सोबत आलेलं आहे. आताच विलास भाऊनी जे सांगितलेलं आहे, युद्धजन्य परिस्थिती असताना सुद्धा विलास भाऊच्या नेतृत्वात ही असंख्य गाड्यासहित यात्रा आपली निघाली होती. प्रशासन पोलिसांची आम्हाला काही अडचण आलेली नाहीये. त्याचं एकमेव कारण असं आहे, जे सैनिक लढतायत त्यांची प्रेरणा Chhatrapati Shivaji Maharaj संभाजी राजे असल्यामुळं ही प्रेरणा सैनिकांना मिळावं म्हणून आमचा हा रॅलीचा विलास भाऊच्या नेतृत्वात प्रयत्न होता आणि तो पूर्ण होत आहे. आणि आताच निरोप आला आहे, युद्धजन्य परिस्थिती थांबण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र सदनमध्ये ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी होईल आणि ह्या जयंतीला सर्व जणांनी सहभागी व्हावं असं आमचं जयंती महोत्सव समिती व महाराष्ट्र सरकारतर्फे आम्ही विनंती करत आहोत.
आज या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एक अतिशय सुंदर त्यांचं शौर्य दाखवेल असा अश्वारूढ पुतळा आमचे समितीचे कार्याध्यक्ष विलासभाऊ पांगारकर यांनी अत्यंत मेहनतीने म्हणजे जवळपास 2.5 महिने या पुतळ्याला तयार करायला लागले. नाशिकमध्ये, नाशिक नगरीत हा पुतळा तयार झाला, पण कारागीर हे बाहेरच्या राज्यातून आले होते. मला वाटतं छत्रपती संभाजीराजेंची उंची तशी हिंदुस्थानाच्या पलीकडे सर्वांना माहिती आहे, पण आज हा पुतळा जो आहे तो अत्यंत देखणा, विलोभनीय असा 13 फुटी हा पुतळा आहे आणि मला वाटतं त्याचं वजन जे आहे ते 1.5 टनाचं वजन आहे.
1.5 टन.
एका मर्द मावळ्याने अतिशय मनापासनं हा एक उपक्रम हाती घेतला आणि मला आनंद याचा आहे विलास भाऊ की आज या ठिकाणी किशोर भाऊ चव्हाण असतील, या ठिकाणी परमेश्वरजी नलावडे आहेत, आमचे विजय काकडे पाटील आहेत आणि आपण हा पुतळा फक्त करायचा हा उद्देश नाही तर भारताच्या राजधानीपर्यंत हा पुतळा पोहोचणार आहे. आता हा प्रवास जवळपास त्यांचा 3 दिवसांचा आहे आणि हे एक शिवधनुष्य त्यांनी उचललेलं आहे. मला वाटतं हे निश्चितच खूप अभिनंदनीय आहे आणि आम्ही सगळीजण 14 मे रोजी Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र सदन येथे त्या सभागृहात हा जल्लोष करणार आहोत, शिवजागर करणार आहोत. आमचे अनेक शिवभक्त, शिवसैनिक, मर्द मावळे नाशिकवरनं, संभाजीनगरवरनं, नांदेडवरनं त्या ठिकाणी येणार आहेत आणि मला वाटतं हा एक दैदिप्यमान सोहळा आहे. आज या निमित्तानं मी विलासभाऊ पांगारकर आपलं मनापासून अभिनंदन करतो, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा देतो. आपण 14 तारखेला दिल्लीला भेटूयात आणि एक भरगच्च असा सांस्कृतिक कार्यक्रम तिथे होतोय.
सांस्कृतिक कार्यक्रमात.
मराठी चित्रपट आणि हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून ज्यांनी आपली मराठमोळी परंपरा ही हिंदुस्थानात पोहोचवलेली आहे, त्या प्रख्यात अभिनेत्री वर्षा उसगावकर येणार आहेत. त्याचप्रमाणे प्रख्यात मराठी अभिनेत्री भार्गवी चिरमुले ह्या सुद्धा येणार आहेत. पार्श्वगायक रवींद्र खोमणे, अत्यंत नावलौकिक मिळवलेले कोरिओग्राफर अतुल कुलकर्णी सुद्धा येणार आहेत. एकूणच आम्ही सगळ्यांनी मिळून एक तिथे शिवजागर होईल, नुसतं मनोरंजन नाही तर शिवजागर आणि प्रबोधन होईल. प्राध्यापक रवींद्र बनसोडे यांचं व्याख्यान सुद्धा आहे. शिवशाहीर आमचे सुरेश जाधव यांचा जोशपूर्ण पोवाडा होणार आहे, शिवगीतं होणार आहेत, पार्श्वगायिका पायल सरकटे यांचं गाणं होणार आहे. आणि एकूणच त्या ठिकाणी भारताच्या राजधानीत संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांची जी शौर्यगाथा आहे उलगडण्याचा आम्ही प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, संभाजीनगर शहराच्या वतीने विलासभाऊ पांगारकर यांचं मनापासून अभिनंदन करतो. Chhatrapati Sambhaji Maharaj की जय! Chhatrapati Sambhaji Maharaj की जय! हर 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 धन्यवाद.
अष्टकदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय! विजय!
महाराज धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद बुद्धिवंत कीर्तिवंत धनवंत सामर्थ्यवंत महापराक्रमी महातेजस्वी रणधुरंधर सर्जा धर्मवीर स्वराज्य रक्षक Chhatrapati Sambhaji Maharaj की Chhatrapati Sambhaji Maharaj की पार्वती पते हर हर
जय! जय! महादेव!
हर हर
महादेव! जाऊ जय शिवराय सर्वांना. मी सौ सुवर्णा गणेश तुपे पाटील. आम्ही 2023 पासून पहिलं वर्ष होतं आमचं, आता हे तिसरं वर्ष आहे. तर आम्ही जवळजवळ 15 लेडीज Chhatrapati संभाजीनगरवरून ते दिल्लीपर्यंत महाराष्ट्र सदन भवन इथे आम्ही 2023 ला पहिली जयंती ही महाराष्ट्र सदन भवन येथे साजरी केली. हे आता आमचं तिसरं वर्ष आहे. तर आम्ही सर्व महिला रणरागिणी Chhatrapati संभाजीनगर ते दिल्ली इथे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज जयंती उत्सव निमित्त सर्व महिला तिथे जयंतीला सर्व सहभागी होतो. त्याचबरोबर आमचे किशोर भाऊ काकडे भाऊ, विलास भाऊ पांगारकर हे सर्व आम्हाला सोबत घेऊन चालतात. त्यांचेही मनापासून खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि महिलांना कमी समजता, पण आज महिलांनी दाखवून दिलं की सिंदूर हे दोन महिला मिळून काय करू शकता हे अख्ख्या भारताला महिलांनी दाखवून दिलं. तर महिलाला कोणीही कमी समजू नये आणि पाकिस्तानला तर ईंट का जवाब पत्थर से ये दो औरतों ने दिया है. जय जिजाऊ, जय शिवराय.
का यार? अरे हो ना, देखून तू. हमने तो गाड़ी में बैठा ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.